एक भयंकर घटना मुंबईमध्ये समोर आली, त्या संदर्भातली ही अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे. हे खरं आहे की या व्यक्तीने, जे स्वतः डॉक्टर आहेत, त्यांनी पोलिसांमध्ये कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांनी या संदर्भातली तातडीने कारवाई केली, चौकशी केली आणि या संदर्भातले गुन्हे दाखल केले. माझ्या माहितीनुसार प्रोडक्शन मॅनेजरवर अद्याप तो गुन्हा दाखल केलेला नाहीये आणि याच्यामध्ये त्या कर्मचाऱ्याने कंपनीला हे सांगितलं की माझा बोटाचा भाग त्या ठिकाणी त्या यंत्रात सापडला. त्यानंतर त्या सगळ्या बॅचचं आईस्क्रीम त्या ठिकाणी रिकॉल करण्याचं काम या फॉर्च्यून डेअरीने, म्हणजे आईस्क्रीम कोण बनवत आहे? फॉर्च्यून डेअरी. त्यांचा ब्रँड कुठला आहे? वायको नावाची कंपनी. त्या कंपनीचा ब्रँड आहे यमो. आणि त्यामुळे सर्वच्या सर्व प्रोडक्शन हे तात्काळ रिकॉल करण्याची आवश्यकता होती, ते त्या कंपनीने केलं नाही. आणि त्यामुळे केवळ अधिकाऱ्यांवर नाही तर या दोन्ही कंपन्यांच्या मालकांवर अन्न व औषध प्रशासन डिपार्टमेंट पोलिसांच्या मार्फत गुन्हा दाखल करणार का? ऑनलाईन तक्रार केल्यानंतर कंपनीने दखल घेतली नाही, त्या संदर्भात काय आपण कारवाई करणार? आणि औषध प्रशासन विभागामध्ये हे काम करण्याकरता, या कामावर नजर ठेवण्याकरता पुरेसा अधिकारी वर्ग नाहीये आणि त्यामुळे आता किती पदं रिकामी आहेत आणि ती पदं तुम्ही कधीपर्यंत भरणार, असे माझे आपल्याला तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत.